नमस्कार, हे आमचं एक केबिन होतं, दुकान होतं. त्या दुकानामध्ये आम्ही असं एअरटाईट करून घेतलं. अशा पद्धतीनं आम्ही याला पूर्ण प्लॅस्टिक लावून एअरटाईट करून घेतलं. सगळीकडून एअरटाईट केल्यानंतर सगळीकडून चांगल्या प्रकारे एअरटाईट केलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये AC बसवलं 1.5 टनाचा. इथं कूलर आहे एअर सर्क्युलेशन करण्यासाठी. आणि असे आम्ही आंबे इथं पिकवायला ठेवलेले आहेत. आदरणीय पडवळ सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे प्रयोग केलेला आहे आणि मागचे 25 दिवस झालं खूप चांगल्या प्रकारे आंबे पिकवायचा प्रयत्न ह्याच्यामधून होत आहे. आम्हाला रिझल्ट खूप चांगला भेटला आहे. हे सगळीकडून असे आंबे कॅरेट लावल्यानंतर मधल्या साईडला 2 पाण्याचे बकेट ठेवलेले आहेत. त्यामध्ये सर जे औषध सांगतात त्या प्रकारे त्याच्यामध्ये ॲड करून टाकायचं आणि 12-12 तासाला ते बदलायचं. अत्यंत सोपी गोष्ट आहे, प्रत्येक शेतकरी करावी अशी आमची इच्छा आहे. पूर्णपणे मार्गदर्शन पडवळ सर आम्हाला करतील, तसंच तुम्हाला पण करणार नक्कीच. आणि यातून निघालेला आंबा खूप चांगल्या क्वालिटीचा तयार होतो. फक्त 36 तास याच्यामध्ये ठेवल्यानंतर असा आंबा दबायला लागतो आणि नंतर 12 तास जवळपास आपण आंबा ठेवला फॅनमध्ये तर त्यावेळेस खूप सुंदर असा कलर येतो, सगळ्या साईडनं पिवळा असा आंबा बनतो. याच्यामध्ये एखादा आंबा मी थोडं व्हिडिओ पॉज करतो. अशा प्रकारे आंबा तयार होतो कलर आणि उद्यापर्यंत हा आंबा पूर्णपणे पिवळा झालेला दिसेल. प्रोसेस खूप सोपी आहे. आपण कॅरेट जमवणे, रूममध्ये खोली बंद करणे, त्यानंतर अशा बकेटमध्ये सरांनी सांगितलेलं औषध टाकणे आणि कूलर किंवा फॅन एक स्पीडमध्ये सगळीकडं हवा सर्क्युलेशन व्हावं या पद्धतीनं आपण केल्यानंतर 12-12 तासामध्ये फक्त आपलं खालचं कार्बन डायऑक्साईड काढण्यासाठी खालचा दोर मोकळा करायचा.
मग कार्बन डायऑक्साईड निघून जातो एक 5 मिनिटामध्ये, कारण जड असतो म्हणून खाली बसलेला असतो कार्बन डायऑक्साईड. आणि त्याच्यानंतर ACचं टेम्परेचर आपण 19 ते 21 असं सरांनी सांगितलेलं आहे. आता मी एक 5 मिनटानं दार उघडं ठेवल्यामुळं टेम्परेचर इथं जास्त दाखवायला आहे. बाकी 19 ते 21पर्यंत आंबे पिकण्यासाठी उपयुक्त होतं. अत्यंत सोपी प्रोसेस आहे, सर्वांनी करावी. आणि आदरणीय पडवळ सरांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही एकदम सक्सेसफुल आम्ही आंबे पिकवून विकतो. त्यांचे खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.